ताई, झालं का ब्लाऊज शिवून?
नाही ग, थोडं राहिलं.
ताई, किती वेळ लागेल?
थोडा वेळ लागेल.
ताई, तुम्हाला भूक नाही लागली आज?
हो मानसी, लागली. काय बनवते?
अं, ताई, मी तुमच्यासाठी एक स्पेशल सँडविच बनवू का?
कोणतं बनवते?
अं, तुम्ही सांगा ताई, कोणतं खायचं? ब्रेडचं खायचं की अजून काय?
नको मानसी, ब्रेड चांगली नसतं खायला जास्त. ब्रेड ब्रेड.
अं, मग ताई, एक युनिक सँडविच आहे, ते मी तुमच्यासाठी बनवते, चालेल?
ठीक आहे मानसी, चालेल.
तर चला मग मी बनवते, तोपर्यंत तुम्ही कंप्लीट करा ब्लाऊज.
ओके, चालेल.
पोळी सँडविच बनवण्यासाठी मी घेतले उकडलेले बटाटे, शिमला, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि त्याचबरोबर बेसन पीठ. आणि महत्त्वाचं म्हटल्यावर तर पोळी लागणार आहे, त्यामुळे ही पोळी. हे उकडलेले बटाटे आता याला मॅश करायचं आहे. बघा, माझे सगळे बटाटे मॅश करून झालेत. आणि आता याच्यामध्ये मला टाकायचं आहे लाल तिखट, लाल तिखट, त्यानंतर घरचा गरम मसाला आहे, त्यानंतर थोडासा चवीसाठी कांदा लसूण मसाला टाकते, हे मीठ टाकते थोडंसं आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, जेणेकरून थोडीशी चव वेगळी येईल. हा चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचं आता छान. आता ही थोडीशी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये, अजून टाकते. आता बटाट्याची चटणी तर रेडी झाली आहे. आता त्यानंतर मला करायचं आहे, हे बेसन पीठ घेतलंय, याच्यामध्ये थोडं तिखट मीठ टाकते, मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि त्यानंतर हे तिखट, आणि यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आपला आता हे सुद्धा बेसन पीठ सुद्धा तयार आहे. ही पोळी घेतली, आता याच्यावर बटाट्याची भाजी लावायची आहे. मी पोळीला बटाट्याची भाजी लावली आहे आणि त्याचबरोबर इथे पॅन सुद्धा ठेवला आहे. यावर थोडंसं तेल टाकते आणि जी पोळी तयार केली आपण बटाट्याची भाजी लावून ती यावर ठेवायची. थोडा तापू देते गॅस तवा. आता ही जी पोळी आहे ती यावर ठेवायची आणि दोन मिनिटं असंच होऊ द्यायची, वाफ येऊ द्यायची थोडीशी. त्यानंतर हे जे बेसन पीठ कालवलं होतं ते याच्यावर टाकायचं. थोड्याला वाफ येऊ द्यायची, त्यावर झाकण ठेवते. आता वाफ आली असेल हे झाकण काढून घ्यायचं.
आता याला उलटं करून घेतलंय. आता या बटाट्याची भाजीला पण थोडी वाफ येऊ द्यायची खालून. झालं असं ना तर हे मी सरळ करते आणि गॅस बंद करते दोन मिनिटं. आता यावर सॉस टाकायचा आहे. आता हे जे झालेलं आहे ते प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता यावर सॉस टाकते आणि हा सॉस जो आहे तो पसरून घ्यायचा आहे. आपण जे कट करून घेतलं होतं म्हणजे कांदा, टोमॅटो, शिमला, आता यावर टाकायचं आहे. तर सगळ्यात पहिले कांदा टाकते. तर कांदा टाकला आहे, त्यानंतर शिमला, त्यानंतर टोमॅटो. आणि आपण नेहमीच ब्रेडचे सँडविच खातो, पण पोळीचे सँडविच आहे ते हे हेल्दी आहे आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल आणि घरच्या घरी आणि जास्त काही खर्च सुद्धा नाही यासाठी. त्यानंतर यावर शेव टाकायची थोडी. मुलांना शेव म्हटली तर खूप आवडते, आमच्या मुलांना सुद्धा खूप आवडते शेव. तुम्ही याला सँडविच सारखं कट सुद्धा करून घेऊ शकता. बघा हे सँडविच तयार आहे आणि माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. तुम्हाला आवडलं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. ताई, तुम्हाला आवडलं का पोळीचं सँडविच?
हो मानसी, खूप टेस्टी झालं होतं, एकच नंबर.
आणि मुलांना सुद्धा खूप हेल्दी आहे कारण की ब्रेडचं नाहीये.
हो.
तुम्हाला आवडलं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.